आपण पाहत आहात BBC Marathi news Bharat. बातमी जिथे, कॅमेरा तिथे. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक, सत्तेची दारे सर्वांसाठी खुली. BBC Marathi news Bharat. Jammu काश्मीरमध्ये तब्बल 10 वर्षांनी विधानसभा निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. 2014 नंतर जम्मू काश्मीरमध्ये आता निवडणुका होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं 18 आणि 25 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर अशा तीन टप्प्यात विधानसभा निवडणुका घेण्याचे जाहीर केले, तर निकाल 4 ऑक्टोबर रोजी लागणार आहे. विधानसभेत सत्ता स्थापनेसाठी भाजप, काँग्रेस या राष्ट्रीय पक्षांसह नॅशनल कॉन्फरन्स, पीपल डेमोक्रॅटिक पक्ष म्हणजेच PDP या प्रादेशिक पक्षांनी कंबर कसली आहे. यासोबतच अनेक छोटे पक्षही निवडणुकीच्या आखाड्यात असतील. निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरमध्ये सत्ता कोणाची येईल याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. सध्या तरी सत्तेची दारे सर्वांसाठी खुली असल्याचं चित्र जम्मू काश्मीरमध्ये आहे. मी photo video journalist Sudhir Bhagat, 9766606491, Pune, Maharashtra, Bharat. धन्यवाद.